तर नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. काल तेवीस नोव्हेंबरला महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकींचा अविश्वसनीय निकाल जाहीर झाला. अविश्वसनीय म्हणण्याचं पहिलं कारण म्हणजे युती सरकारला मिळालेलं बहुमत. एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी एकशे अठ्ठावीस जागा या भाजपला मिळालेल्या आहेत. तसेच पंचावन्न जागा या शिंदे गटाच्या शिवसेनेला मिळाल्या आहेत आणि पस्तीस जागा या अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मिळाल्या आहेत. तसेच आघाडी सरकारचा विचार करता काँग्रेसला वीस, उद्धव साहेबांच्या शिवसेनेला सतरा व शरद पवारांच्या तेरा जागा आल्या आहेत. या निकालाचा आढावा घेता राज्यामध्ये विरोधी सरकार बनणे अशक्य आहे असे स्पष्ट होते, कारण राज्यामध्ये विरोधी सरकार बनण्यासाठी कोणत्याही विरोधी पक्षाचे तीस पेक्षा अधिक जागा येणे अनिवार्य असते, परंतु असे कोणत्याही पक्षाचे आपल्याला दिसून येत नाही. हे तर झाले निकालाचे, परंतु हा निकाल किती टक्के बरोबर मानण्यात येईल, कारण हा निकाल पॉझिटिव्ह आहे असा एकही तर्क महाराष्ट्रातील जनतेला मिळालेला नाही. यावर एकनाथ शिंदे असे म्हणतात की महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांनी आम्हाला मतदान केले, कारण आम्ही त्यांच्यासाठी वीज मोफत करणे व सोयाबीनला हमीभाव देणे अशा योजना काढल्या, परंतु या योजना महाराष्ट्रातील जनतेसमोर, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसमोर काही नवीन नाहीत, म्हणून हा तर्क देखील या यासाठी बसत नाही. तसेच त्यांचे म्हणणे आहे की महाराष्ट्रातील सर्व ज्येष्ठ नागरिकांनी व लाडक्या बहिणींनी त्यांना मतदान केले, कारण ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत देवदर्शन व लाडक्या बहिणींसाठी प्रतिमहा पंधराशे रुपये देण्यात आले होते. परंतु हा विचार करता अशा अनेक दिग्गज याच्यापेक्षा भारी भारी योजना विरोधी विरोधी सरकारने देखील काढल्या होत्या, जर परंतु त्या योजनांचा फायदा त्यांना न होता फक्त यांनाच कसा? जर या निवडणुकीसाठी पैशांचा तर्क लावला तर सर्व मतदारांना माहीत आहे की या निवडणुकीमध्ये पैशांचा पाऊस पडलेला आहे. प्रत्येक मतदाराला पाचशे रुपयापासून ते वीस हजार रुपयापर्यंत देखील पैसे वाटण्यात आलेले आहेत. परंतु हा तर्क लावला तर हा तर्क दोन्ही पक्षांसाठी पॉझिटिव्ह असला पाहिजे होता, कारण इलेक्शनमध्ये प्रत्येक उमेदवार हा पैसे वाटत असतो, परंतु याचा फायदा फक्त महायुतीच्याच उमेदवारांना कसा काय होऊ शकतो? त्यामुळे पैशांचा तर्क देखील यासाठी बसत नाही. जर यासाठी धार्मिक तर्क लावण्याचा विचार केला तर कटेंगे तो बटेंगे व एक है तो सेफ है या घोषणा काय आपल्यासाठी नवीन नाहीत, परंतु हा तर्क देखील पूर्णपणे बसत नाही, कारण ह्या घोषणा ऐकूनही जनतेने, राज्यातील जनतेने कुठेही दंगली किंवा हिंसेचा वापर केलेला नाही. त्यामुळे हा तर्क देखील पूर्णपणे बसू शकतो असं आपण म्हणू शकत नाही. शेवटी लोकशाहीचा गळा दाबण्यात आलेला आहे असे स्पष्ट दिसून येते, कारण युती सरकार बनणे हे आश्चर्याचे नसून ज्या प्रचंड बहुमताने ती बनली आहे ते अशक्यच होते. जरी महाराष्ट्रातील जनता आज या निवडणुकींवर शांत असेल तरी देखील या निवडणुकींमागचे सत्य आपल्यासमोर कधी ना कधी नक्की येणार, क्योंकि सत्य ये परेशान हो सकता है लेकिन पराजित कभी नहीं हो सकता.